हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉगला सुरुवात असते आहे ना म्हणजेच घरकामापासून झाली आहे. तर सर्वात आधी म्हटलं उठल्या उठल्या जे आहे ना मी चाय वगैरे जे आपलं रुटीन असते मी तो चालू ठेवला. तो झाल्यानंतर लगेच मग जे आहे ना मशीनमध्ये कपडे लावायचे केले, कारण की आजकाल जे वातावरण आहे ना असं चालू आहे, सकाळी जर ऊन असलं तर दुपारी लगेच वातावरण चेंज होते आणि पाऊस, त्याच्यामुळे नाही का ज्या कालावधीमध्ये आपले कपडे वाळून सुकवून घरात यायला हवे तो तोच मी इथे करत होती. पण त्यामुळे चला सर्वात जे आहे ना कपडे लावून द्या. आणि बरेचसे कपडे होते आज, कारण की बघा मी कालचे आहे ना पूर्ण कर्टन धुतले आहे सर्व रूमचे, ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलीच आहे. ते पूर्ण धुतले, त्यामुळे कर्टनमधले कर्टन हे बरेच वर्ष आधीचे आहेत का आता एक दोन वर्ष आधी की आता जस्ट घेतलेले नाही आहे. त्याच्यामुळे जे कर्टनच्या मागे जे असेल ना बॅक साईडला आपण रिंग वगैरे ज्यामध्ये रॉड वगैरे टाकतो तर त्या रिंगचं जे आहे ना व्हाईट व्हाईट त्याला मला एक्झॅक्ट नाव काय ते कळत नाही आहे काय आहे, तर ते नाही का पूर्ण निघत होतं. त्याच्यामुळे कसं झालं पूर्ण जे बेड वगैरे असेल ना पूर्ण रूममध्ये ते व्हाईट व्हाईट एक थर्माकॉलसारखं काहीतरी आपण असंच काय म्हणू शका, ते पूर्ण बेडवर वगैरे तेच होतं. त्याच्यामुळे नाही का मला सर्वात आधी नाही का कपडे जे आहेत ना ते मशीनला लावतो. बेडशीटपासून तर सोफ्याचे कवर जे काही कपडे निघत असतील ना ते सर्व लावले. आणि वीकमध्ये मी तीन वेळा मशीन लावत असते, दोन ते तीन असं असते ना. बाकीचे जे दिवस असतील ते मग मी हाताने वगैरे असे वॉश करत असते. तर त्यासाठी तेच चालू आहे माझं सकाळी सकाळी कपडे. आणि कपडे लावताना सर्व कपडे मी चेक करून टाकते, कारण की रूसुद्धा खेळते, त्यामुळे ती तिच्या पॉकेटमध्ये नाही का बरंच काही खा बाहेरचं वगैरे असं काही घेऊन येत असते, त्याच्यामुळे मग ते चेक करावं लागते. आणि बरेचदा यांचे क पॅन्ट असतात ते पण मी चेक करूनच टाकते, कारण की बऱ्याचशा इम्पॉर्टंट गोष्टी त्याच्यामध्ये असतात. बरेचदा पैसे वगैरे किंवा काही यांच्या ड्युटी व्यतिरिक्त खूप सारे असे डॉक्युमेंट वगैरे म्हणजे ते ठेवतात ना, तर ते म्हणजे पाण्यामध्ये जाते, कारण की माझं एक दोन वेळा असं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी ते कपडे टाकायचे मी सर्व आधी ते व्यवस्थित बघून करते, त्यामुळे मी मशीन लावून देते. आणि नंतर म्हटलं जो आपला रुटीन आहे ना तो आपण चालू ठेवूया. आज मी मस्त नाश्ता वगैरे काही बनवलं नाही, डायरेक्ट मी स्वयंपाकच बनवला. आणि स्वयंपाक बनवून झाल्यानंतर मग बाकीचे जे कामं होते म्हटलं चला ते करूया. आज नाश्ता बनवला त्यामुळे ते जे कामं होते माझे पटकन आवरल्या गेले. आणि ऊन छानच होती, त्याच्यामुळे म्हटलं चला जे काही कडधान्य होते ते आपण वाळवून देऊया, म्हणजे एकदा लास्टवालं ऊन जे आहे ना आपण ते देऊन देऊया. त्यामुळे मी कडधान्य आहे ना आणि हे पॅकिंगच करून होते, एकदासुद्धा आम्ही यूज केलं नाही. चला म्हटलं मग त्यांना जे आहे ना ओपन करत होती, कारण की आधीचे जे थोडेफार कडधान्य होते आमच्याकडे तर तेच आम्ही आता यूज केले. आणि मग हे जसेच तसेच होते, तर त्याला म्हटलं एक वेळ डब्यामध्ये ठेवायच्या आधी नाही का एकदा ऊन देऊन देऊ, नंतर मग आपण स्टोअर करून ठेवू शकू असं माझं ठरलेलं होतं. आता तर बरीचशी ती कडधान्यात काही खाली होती, त्यामध्ये ज्वारी वगैरे होती, मला त्यांनासुद्धा ऊन द्यायची होती. तर असंच माझं चालू होतं. तर चला बाकीचे घरचे कामं आवरून झाले होते, झाडू पोछा बाकी होते आणि जे काही छोटे मोठे कामं होते तर मी ते करणारच होते. तर चला सर्वात आधी म्हटलं याला ऊन एकदा देऊन येते. आणि पाणी फक्त आपण मशीनला लावले नाही आपले कामं होत नाही, तर मशीनला दोन तीन वेळा पाणीसुद्धा चेंज करावं लागते, कारण की मशीन आपल्याकडे सेमीवाली आहे त्यामुळे ते चेंज करावं लागते. आणि मग म्हटलं ते कपडे होईपर्यंत बाकीचे जे कामं असेल आपले आपण ते आवरून घेऊया असं ठरलेलं होतं माझं. आणि मी विंडोची वगैरे कवर कर्टनचे आहेत ना विंडोचे हे मी आता हॉलमध्ये लावले, त्यामुळे मला इंडो विंडोसाठी जे ना किचनच्या ते कर्टन नवीन घ्यायचे आहेत, म्हटलं ते पण बघूया. तर असं माझं ठरलेलं होतं. तर सर्वात आधी हे घेऊन जावं लागेल मला छतला आणि हे खूप जास्त मला जड जाते वर घेऊन जायला. खाली टाकलं तर खाली कसं झाडं वगैरे त्याच्यामध्ये इतकी छान काही वाढत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला जरी त्रास झाला तर चालेल, पण हे लवकर वाढून जाईल. दोन तीन तास जरी ऊन असेल तर छान वाढून जाईल, त्याच्यामुळे मग मला हे वर घेऊन जावं लागलं. चला तर यांना छान असं ऊन वगैरे देऊन आले. तर मग दुपारच्या वेळेस नाही काय पार्सल, दुपारच्या वेळेस नाही तर हे काल रात्रीच पार्सल आले होते आणि पार्सलवाला त्यांना गेटवर ठेवून देतात, कारण की त्यांना गेटच्या आतमध्ये एंट्री नाही आहे, मग आपल्याला जाऊन तिथं ते पिकअप करावं लागतं. तर फोनपेवरून मी पूर्ण पैसे जे आहेत ना ते ऑनलाईनच पेमेंट करून टाकते, त्याच्यामुळे ते आले पार्सल. आणि जेव्हा मी फ्री होते किंवा हे ड्युटीहून वगैरे येतात ना त्यावेळेस मग येताना आम्ही ते पार्सल जेव्हा घेऊन येतो. तर मग हे आले तेव्हा आणि दुपारच्या वेळेस ते पार्सल आणले. तर चला मी ओपन वगैरे करून बघितले. तर हे रिंग्स मी आणले होते जे रुला नाही का प्रचंड आवडतात. आता मुलींना नाही का अशीच आवड राहते आणि मार्केटमध्ये जेव्हा गेलो ना आम्ही तिला किती जरी नाही म्हटलं तर घेतच असते अशा रिंग्स. तर ते रिंग्स वीस तीस अशा रुपयाला मिळते. आणि मग हा पॉकेट नाही का ऑफर होता, त्याच्यामुळे मीशोवर तर खूप छान कमी रेंजमध्ये मला मिळाल्या आणि भरपूर आहेत. मला वाटते जवळजवळ चाळीसच्या जवळजवळ तरी असतील. आता मी मोपलं नाही, पण तिथं होतं काहीतरी असं लिहिलं, माझं इतकं लक्षसुद्धा नाही आहे. तर ही त्याच्यामध्ये होत्या आणि मला खूपच कमीमध्ये परवडला आणि तिला आवड आहे, त्यामुळे म्हटलं चला घेऊया. तर दोन पार्सल ते दोन्हीमध्ये होता आणि हा असा एक नाही का नेकलेस होता जो मल्टी कलरमध्ये होता, असा तिच्याकडे आधी होता आणि तो आम्ही असंच मार्केटमधून घेतलेला. तो थोडासा मला नाही का जास्त महाग पडला, तर हा पण मला ऑफरमध्ये छान असा पडला होता आणि तो तिने लगेच तोडला आहे. तर तो मी असाच ऑफलाईन घेतला होता आधी. मग म्हटलं चला हे दोन्ही गोष्टी नाही का मी बोलावून घेतल्या आणि बघू शकता डब्बा पण खूप छान आहे आणि सगळ्या वेगवेगळ्या ॲनिमल वगैरे असे कार्टून वगैरे त्याच्यामध्ये सर्व काही आलं आहे तशा होत्या. नंतर मग दुपारची वेळ होती आणि मी अकोटला असताना आईकडे तेव्हा मी ही कुर्त्या बऱ्याच घेतल्या. तिथं दोनशे रुपये सेलमध्ये नाही का छान अशा कुर्त्याच वगैरे होत्या. तर मी हे घेतल्या आणि मला हे माझ्या साईजनुसार मला फिटिंग म्हणा किंवा मग मी नवीन कप जे कोणती कुर्ती वगैरे घेते त्याच्यावर शिलाई वगैरे मारते, जेणेकरून ते जास्त कालावधीसाठी नाही का चालेल असं माझं असते. त्यामुळे मला काही जास्त शिलाई मशीन येत नाही. ठीक आहे, आपण कपडे फिट लूज असं काही असतील वगैरे लावायचं जे छोटं मोठं काम असेल ना ते मी घरी करत असते आणि तेच माझं दुपारच्या वेळेस चालू होतं. जास्त काय नाही, मी एक दोन कुर्ती अशी करते जेव्हा मला वेळ मिळते तेव्हा, किंवा मला जे लावायचं असेल त्याच्या आदल्या दिवशी मी तसं करत असते. तर चला, तर सायंकाळच्या वेळेस मग हेच कपडे जे आहे ना पूर्ण छान असे वाढवून गेले होते. तर म्हटलं चला कपडे आणले आणि आधी तुम्हाला मी दाखवले ना कर्टन, ते धुतल्यानंतर इतकं गुंता होते ना त्याचा, तो काढायला प्रचंड वेळ लागतो. त्याच्यामुळे म्हटलं चला तो आपण नंतर करू निवांत, जे काम आता आधी लवकर होणार आहे ते पटकन आवरून घेऊ आणि मग ते करायला घेऊ असं ठरलं होतं. हे बेडशीटला जवळजवळ दोन वर्ष झाले, त्याचा कलर आधीच लाईट होता, त्यामुळे ते यूज करून आणखीनच लाईट झाली, पण तरीही खूप छान दिसते. तरी तुम्हाला ते आता जरी नसले दिसलं छान तर ते बेडवर टाकल्यानंतर इतकी सुंदर दिसते, खूप छान. आणि मला तो कलर खूप जास्त आवडतो. जवळजवळ त्याला दीड ते पावणे दोन वर्ष जवळजवळ होत आले आहे. चला हे बिस्किट वगैरे होते आणि भरपूर कपडे असले तर मी हा टप नेते, कारण की हातात येणं ते शक्य नाही आहे कपडे, कारण की रूचेपासून तर खूप नॅपकिनपासून छोटे छोटे कपडे असतात आणि कपडे आम्हाला जे आहेत ना ते खाली टाकावं लागते पार्क. चला मी सर्व कपड्यांचे जे घड्या करून घेतो आणि जो आजचा ब्लॉग आहे ना तो इथेच एंड करतो. तर चला भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये.